सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करत आहे. प्रतिपचंद्रलेखेव वरदिष्णु विश्ववंदितः, प्रतिपचंद्रलेखेव वरदिष्णु विश्ववंदितः, शहा सुनोह शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. खरं तर आजकाल असं म्हणतात, जिथे मस्तक टेकावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली फार खूप कमी झाल्या आहेत. पण ज्यांचे नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे राजे शिवछत्रपती. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील, पण त्यांची पूजा फार खूप कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं एकही मंदिर नसताना कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात, कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. नमस्कार प्रेक्षक हो, मी साक्षी बाबासाहेब डांगे, राहणार डोऱ्हाळे, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. शाळेचे नाव श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय शिर्डी, इयत्ता नववी. महाराष्ट्र प्रक्षेपण आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी सहभाग घेत असून मी आज छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर बोलणार आहे. इतिहासाच्या पानावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे राजे म्हणजे राजे शिवछत्रपती. आई जिजाऊचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, शौर्य पराक्रमाचे महामेरू, कुशल शासक, परम प्रतापी जाणते राजे, महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. नाव घेतात ज्यांचे, नाव घेतात ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. शत्रूस लढले ते, शत्रूस लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषांनी या महाराष्ट्राची माती, धन्य झाली त्या युगपुरुषांनी या महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजतोय, तलवारीचा आवाज गुंजतो, आठवून उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती, राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती.
एक दिवस आली ती सुंदर पहाट. सगळीकडे शुकशुकाट, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट. अशा चित्र विचित्र वातावरणात भवानी मातेच्या मंदिरात शिवनेरी गडात जन्मली एक वात, जी करणार होती मुघलांचा नायनाट, मराठ्यांचा सरदार, हिंदवी स्वराज्याचा आधार, जिजाऊंचा आशीर्वाद, वारसदार छत्रपती शिवाजी महाराज. प्रेक्षक हो, आज या मातीत जन्मलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती प्रत्येकाच्या मनावर शिवछत्रपती हे नाव कोरून ठेवते. त्यामुळे शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आहे. माझ्या राजाचे गुणगान गावे तेवढे कमीच आहे. अरे, जे वय खेळण्या बागडण्याचे होते त्या वयात माझ्या राजांनी हातात तलवार घेतली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. यामागे शिकवण होती ती अशा वाघिणीची जिच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला आणि ती वाघीण होती राजमाता मासाहेब जिजाऊ. जन्म दिला जिने, जन्म दिला जिने, तिनेच ठेवले शिवरायांचे शिक्षण सुरू. धन्य ती माय माऊली, धन्य ती माय माऊली, बनल्या शिवबांच्या गुरु, बनल्या शिवबांच्या गुरु. स्वराज्य मिळवणे ही काय सोपी गोष्ट नव्हती, तर स्वराज्याच्या लढाईत अनेक शूर मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती, स्वराज्यासाठी रक्त सांडले होते. पण आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांनी हजारो वर्षाची गुलामगिरी मोडून काढली व हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला आणि धड्या छातीने अख्खा हिंदुस्तान हलून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावरही ज्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. प्रेक्षक हो, आजच्या आधुनिक जगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार अंगी बाळगण्याची, गडकिल्ले यांचे रक्षण करण्याची, जातीभेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची, परस्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची आजच्या आधुनिक जगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार अंगी बाळगण्याची, शिवरायांचे विचार अंगी बाळगण्याची. सळसळत राहू दे मर्द मराठ्याचं रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्याचं रक्त, येईल एक वक्त तेव्हा होतील सर्व मराठी अस्मितेचे भक्त, तेव्हा आठवतील सर्वांना शिवराय फक्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्याचं रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्याचं रक्त. आम्ही फक्त आणि फक्त छत्रपतींचेच भक्त, आम्ही फक्त आणि फक्त छत्रपतींचेच भक्त. धन्यवाद.